श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्वांचं यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज स्वामींचा प्रकट दिन या शुभमय दिवसाच्या सर्व स्वामी भक्तांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाही. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. आज स्वामींचा प्रकट दिन आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी हा दिवस खूप आनंदाचा आहे. आज आपल्याला होईल तेवढी स्वामींची, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. तुम्हाला जितका टायमिंग असेल, तुम्हाला जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ तुम्ही आज स्वामींसाठी द्यायचा आहे. बघा, दररोज आपण कामेही करत असतोच, कामाशिवाय पर्याय नाही. कष्ट हे दररोज करावे लागतातच, परंतु आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यांना रोजच्या कामामुळे स्वामींची सेवा करायला शक्य झालं नाही, सेवा करता आली नाही, त्यांनी आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी दिवसभरात केव्हाही अगदी 5 मिनिटाची ही प्रभावी सेवा करायची आहे. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. स्वामी समर्थांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. आपल्याला आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने आपल्याला होईल तेवढी सेवाही करायची आहे. तुमच्याकडे जर का वेळ नसेल किंवा तुमच्याकडे अजिबात टायमिंग नाही तर तुम्ही दिवसभरात केव्हाही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या अभिमंत्रित मंत्राचा जप, नामस्मरण तुम्ही अगदी 5 मिनिटे देखील करू शकतात. तुम्ही दिवसभरातनं एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी देखील स्वामी प्रसन्न होणार आहे. आपल्याकडनं आजच्या दिवसात फुल न फुलाची पाकळी म्हणून आपल्याला ही 5 मिनिटाची तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण दिवसभर काम करता करता देखील करू शकतात. तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तुम्ही एक वेळा तारक मंत्र म्हणा, निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. तुम्ही दिवसभरात एक वेळा तारक मंत्र म्हणू शकतात, 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. तुम्हाला जसा टायमिंग भेटेल तशी तुम्ही सेवाही करू शकतात. तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ जप देखील करू शकतात. तुमच्याकडे जर का जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही स्वामींसाठी आज श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण नक्कीच करू शकतात. एवढा टायमिंग तुम्ही स्वामींसाठी नक्कीच काढू शकतात. आपल्यासाठी स्वामी बघा हे थांबलेले असतात, आपल्याला ते भरभरून देण्यासाठी ते बसलेले असतात. तर आपण त्यांच्यासाठी आज होईल तेवढी सेवा थोडासा टायमिंग देऊन नक्कीच करू शकतो. तुम्ही स्वामी समर्थांना स्वामी समर्थांच्या समोर 5 मिनिटे डोळे झाकून बसू शकतात, त्यांचं नामस्मरण करू शकतात, त्यांना तुम्ही मनापासनं आवाज देऊ शकतात, हाक देऊ शकतात. 5 मिनिटं तुम्ही तुमच्या दिवसभरातल्या गोष्टी त्यांना सांगू शकतात, तुमच्या मनातल्या गोष्टी त्यांना सांगू शकतात, तुमचं दुःख तुम्ही त्यांना सांगू शकतात, तुमच्या सुखाच्या गोष्टी तुम्ही त्यांना सांगू शकतात. हे 5 मिनिटं तुम्ही आज स्वामींसाठी तुम्हाला द्यायचे आहे. तुम्ही 5 मिनिटाची श्री स्वामी स्तवन या स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता, स्वामी स्तवन तुम्ही म्हणू शकता. तुम्ही 5 मिनिटात पुरुष सुक्ताचं पठण करू शकतात, श्री सुक्तमचं पठण करू शकतात. बघा, या सेवेपैकी तुम्हाला ज्याही सेवा करायला शक्य होणार आहे त्या सेवा तुम्ही आवर्जून करू शकतात. तुम्हाला यातलं काहीही जमलं नाही तरी देखील तुम्ही नामस्मरण करता करता स्वामींना स्मरू शकतात, स्वामींची पूजा करू शकतात. स्वामींच्या आवडीचा नैवेद्य आज तुम्ही त्यांना तो बनवून देऊ शकतात. बनवायला टायमिंग नसेल तर तुम्ही विकतचे बेसनाचे लाडू, विकतचे बुंदीचे लाडू आणून याचा प्रसाद नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकतात. तर तुम्हाला आज ही 5 मिनिटाची सेवा आवर्जून करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.